नमस्कार मंडळी, KULDHARM KULACHAR या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, आता श्रावण महिन्याचं आगमन होत आहे. या श्रावण महिन्यात महादेवाची ही सोमवारची कहाणी ऐकल्यास साता जन्माचं पुण्य एका जन्मातच लागते अशी पुराणात आख्यायिका आहे. तर चला तर आपण ऐकूया आजची ही सोमवारची कहाणी. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता, मोठा शिवभक्त असे. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. परंतु हे घडतं कसं अशी त्यास चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. राजाने दवंडी पिटली. सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावे. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा काही भरला नाही. दुपारी चमत्कार झाला. एक म्हातारी होती. तिने आपल्या घरचं कामकाज आटपलं. मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकीसुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफूल घेतलं, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात गेली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय देवा महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं तो भरणार नाही, पण मी आपली ते भक्तिभावानं अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागं परतली. इकडं काय चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरवानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु तिचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या दिवशी राजानं शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः बसला. म्हातारी आली. त्यावेळेस गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला राजाने अभयवचन दिले. तिनं कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले. मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले. हे देवास आवडले नाही, म्हणून तुझा गाभारा भरला नाही. याला युक्ती काय करावी? मुलावासरांना दूध पाजावं, घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा, देवाला पंचामृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजेच देवाला गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाईवासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली.
व डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला खूप आनंद झाला. म्हातारीला इनाम दिले. लेकी सुना घेऊन नांदू लागली. तसे तुम्ही नांदा. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, आपल्याला आमची कहाणी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.